कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये जे नियंत्रण आहे खर तर त्याची अंमलबजावणी करा अशी आपली शेतकऱ्यांची ओरड आहे त्या ठिकाणच्या सलावांप लायनात करा ही आपल्या शेतकऱ्यांची मागणी आहे सरकार सरकारने म्हणलं ते कृषी उत्पन्न बाजार समितीचीच गरज नाही तुमच्यासाठी कायदे करतो तुम्ही कुणालाही माल विका वाटेल त्या भावानं विका हा निर्णय हा कायदा होण्याआधी अदानी आणि अंबानी हरियाणा आणि पंजाब सारख्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गहू आणि तांदूळ पिकत त्या ठिकाणी आपली मोठमोठी गोष्टीला हात पाडू आणि सरकारला धाव हे पॅकेज बदला हे बोगस पॅकेज तमिळनाडू प्रमाणे आम्हाला द्या आणि शेतकऱ्याला उभं करा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे काळ्या आईची सेवा करणार आहे म्हणून तर आपण जगतो आहे ही जाणीव सगळ्यांनी ठेवावं खास करून शहरातल्या महिला विरुद्ध कामगार आणि मोठ्या संख्येने आल्याबद्दल त्यांचं जाहीर अभिनंदन करतो आपण अशीच लढाई लढत जाऊ द्या एक ना एक दिवस कामगार आणि शेतकऱ्याचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे मी महाराष्ट्र शासनाच्या या कृतीचा निषेध करतो शासनाने दिवाळीच्या हात अजून वेळ गेलेला आहे ताबड पूर्वीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी पन्नास हजार थर्ज जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्त्वाची आणि त्याचप्रमाणे जे शेतमजुराला पंचवीस हजार रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे हे जर नाही झालं दिवाळीनंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना एकत्रित येऊन मंत्रालयावर प्रचंड मोर्चा काढतील अशा पद्धतीचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करत आहे लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका